परशुराम एज्युकेशन सोसायटीच्या या संकुलामध्ये ज्या शाळा आहेत त्याच्यामध्ये युनायटेड इंग्लिश स्कूल आहे, प्रेमजीभाई आसर प्राथमिक विद्यालय आणि सुरेश दामोदर गद्रे इंग्रजी माध्यमची शाळा आहे. तर ह्या तिन्ही शाळांना एकत्रित केले तर 4200 विद्यार्थी इथे शिक्षण घेतात आणि यातले जे पालक सीमावर्ती जे काम करत आहेत त्यांना रक्षा आपण इथून मुलांनी तयार केलेल्या ज्या राख्या आहेत त्या पाठवाव्या ह्या उद्देशातून आपण 28 तारखेला सोमवारी इथून त्या राख्या पाठवणार आहोत. साधारण 28 तारीखच का घेतली तर त्याचा अर्थ असा की ही सगळे जे लोक आहेत, सैनिक लोक, ते सीमावर्ती काम करत असताना एक दोन दिवसामध्येच त्या काही राख्या पोचणार नाही, म्हणून त्यांचं जे पोस्टिंग आहे त्या ठिकाणी त्या सुरुवातीला जातील आणि नंतर प्रत्यक्ष जे काम करतात त्या ठिकाणी त्या पोचतील. आणि साधारण 9 तारखेपर्यंत रक्षाबंधनाच्या दिवशी माझ्या मुलांच्या शाळेने तयार केलेल्या राख्या त्या सैनिकांच्या पर्यंत पोहोचतील आणि याचा एक सुखद अनुभव त्यांना घेताना येऊ शकेल, आम्हालाही त्याचं एक चांगलं सॅटिस्फिकेशन मिळेल. ह्या उद्देशातून आपण हे करतोय. माझा देश मी देशाचा ह्या एका थीम खाली आपण काम करतो.
कार्यक्रमाची रूपरेषा कशी असेल?
कार्यक्रमाची रूपरेषा अशी असेल की या कार्यक्रमासाठी ज्या पत्नी आहेत त्या सैनिकांच्या इथे त्यांच्या उपस्थितीमध्ये सगळ्यांना एकत्रित करून इथे सरस्वतीचं पूजन होईल आणि सरस्वतीचं पूजन झाल्यानंतर नववी आणि आठवीचे जे विद्यार्थी आहेत गद्रे इंग्लिश मीडियम आणि युनायटेड इंग्लिश स्कूलचे, ते रस्त्यामधून पोस्ट ऑफिसपर्यंत जातील. चिपळूण स्तरातील प्रशासकीय अधिकाऱ्यांनाही आपण निमंत्रण देतोय आणि त्या पोस्टाकडे राख्या स्वाधीन होतील आणि तिथे दिल्यानंतर भारताची प्रतिज्ञा होईल, महाराष्ट्र गीत होईल आणि तीच मुलं परत शाळेमध्ये येतील आणि त्या दिवशी शाळेमध्ये सर्व मुलं आपल्या हातामध्ये राखी बांधतील. असा हा कार्यक्रम.
नाव कसं आपलं? नाव कसं?
माझं नाव विभाकर विश्वनाथ वाचा सिद्ध, मुख्याध्यापक, युनायटेड इंग्लिश स्कूल, चिपळूण.